नमस्कार. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे काय आणि त्याच्या व्याख्या याविषयी माहिती पाहिलेली होती. आज आपण आंतरराष्ट्रीय संबंधाचे स्वरूप म्हणजे काय हे पाहणार आहोत. तर आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाचा उदय, विकास विसाव्या शतकात झाला असून त्याचा विकास निरंतरपणे घडून येत आहे. या विषयाच्या स्वरूप व व्याप्तीमध्ये आजपर्यंत अनेक फेरबदल झालेले आपण पाहिलेले आहे. आंतरराष्ट्रीय संबंध व राजकारण ही सतत चालणारी, बदलणारी, गतिशील अशी प्रक्रिया असते. त्यामुळे आंतरराष्ट्रीय संबंधाचे स्वरूप, व्याप्ती पाहताना त्याचे गतिशील स्वरूप लक्षात घेणे हे आवश्यक ठरते. आंतरराष्ट्रीय संबंध हे संघर्ष व सहकार्याचे राजकारण असते. प्रत्येक राष्ट्र आपल्या हित हितसंबंधाच्या रक्षणासाठी इतर राष्ट्राच्या वर्तन व्यवहारावर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करीत असतो. तर आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे काय हे आपण थोडक्यात पाहिलेलं आहे. आता पाहूया आंतरराष्ट्रीय संबंधाचे स्वरूप. तर आंतरराष्ट्रीय स्व संबंधाचे स्वरूप स्पष्ट करताना आपल्याला चार घटकांचा विचार करावा लागेल. ते एक, संघटित अभ्यासशास्त्र, दोन, स्वतंत्र अस्तित्व, तीन, भाकीत कथाकथनाची क्षमता आणि चार, वर्तनवादी दृष्टिकोन. तर याविषयी आपण सविस्तर माहिती बघूया की आंतरराष्ट्रीय संबंध हा एक नवीन अभ्यासक्रम आहे. याचा विकास विसाव्या शतकापासून सुरू झाला असून या विषयाचे स्वरूप साधारणतः आंतरराष्ट्रीय संबंधाचे स्वरूप आपल्याला खालीलप्रमाणे सांगता येईल. एक, संघटित अभ्यासक्रम. आता संघटित अभ्यासक्रम म्हणजे काय? आंतरराष्ट्रीय संबंध हे एक स्वतंत्र आणि संघटित ज्ञानशाखा आहे. अर्थातच याबाबत अभ्यासकामध्ये एकमत दिसून येत नाही. एखाद्या विषयाला न्या स्वतंत्र ज्ञानशाखा म्हणण्याआधी स्वतंत्र विश्लेषणात्मक अध्ययन पद्धती, स्वतंत्र आशय आणि कौशल्य, तंत्र यांची आवश्यकता असते. या सर्व बाबींची पूर्तता आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाकडून होत नसली तरी त्या दिशेने या विषयाची वाटचाल सुरू होते. आज आंतरराष्ट्रीय संबंध या विषयावर इतिहास व राज्यशास्त्र या विषयाचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. तरीही आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाला स्वतंत्र ओळख व अस्तित्व प्राप्त झालेले आहे. आजपर्यंत या ज्ञानशाखेत आदर्शवादी, वास्तववादी, निर्णय निर्धारणवादी, वर्तनवादी, व्यवस्थावादी असे अनेक सिद्धांत अस्तित्वात आले असून त्यास शास्त्रीयता प्राप्त होते. असे भविष्यकथनाचे समर सामर्थ्य देखील यांच्या अभ्यासावरून दिसून येते. म्हणूनच लॉसवेल, क्विन्सी राईट, जॉन्सन हे विचारवंत आंतरराष्ट्रीय विषयाला स्वतंत्र ज्ञानशाखा मानतात. नंबर दोन, स्वतंत्र अस्तित्व.
तर आंतरराष्ट्रीयचे संबंधाचे स्वरूप स्पष्ट करताना स्वतंत्र अस्तित्व हा घट्टा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. सुरुवातीच्या काळात आंतरराष्ट्रीय संबंध या विषयावर इतिहास व राज्यशास्त्र या विषयाचा मोठा प्रभाव होता. भूतकालीन राजकीय घडामोडीचे वर्णन आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासात विशेषतः केल्या जात असे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाला संकुचित स्वरूप प्राप्त होते. इतिहास व राज्यशास्त्र या विषयाच्या अभ्यासासाठी ज्या दृष्टिकोनाचा अवलंब केला जात असे त्याचाच वापर आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासासाठी केला जात असे. परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर घडून आलेल्या वर्तनवादी क्रांतीने आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाचे स्वरूप पूर्णतः बदलले. त्यातच द्वितीय महायुद्धानंतर काही महत्त्वपूर्ण घटना देखील घडल्या. यामुळे संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना, शीतयुद्ध, सशस्त्र सशास्त्र स्पर्धा, लष्करी संघटनांची निर्मिती यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणाला थोडे वेगळे वरण वळण दिस किंवा दिशा प्राप्त होऊन आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासाला महत्त्व प्राप्त झालेले आहे. आणि आधुनिक तंत्र तंत्रावर आधारित विविध शास्त्राशुद्ध पद्धती व दृष्टिकोन वापर आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासासाठी होऊ लागला. त्यामुळेच इतर सामाजिक शास्त्राचा प्रभाव दिवसेंदिवस कमी होऊन आंतरराष्ट्रीय संबंध एक विषय म्हणून मान्यता पावले. नंबर तीन, भाकीत आणि कथ कथनाची क्षमता. तर अलीकडे आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासात अनेक महत्त्वपूर्ण दृष्टिकोन निर्माण झालेले आहेत. या दृष्टिकोनाच्या आधारे आकडेवारी गोळा करून तसेच घटना, घडामोडी शास्त्रशुद्ध विश्लेषण करून भविष्यातील परिस्थितीबाबत भविष्यकथन करता येणे शक्य आहे. अर्थात अन्य सामाजिक शास्त्राप्रमाणेच आंतरराष्ट्रीय संबंधातील भविष्यकथनाला मर्यादा येतात. आधुनिक काळात झालेल्या विज्ञान, तंत्रज्ञान, दळणवळणाच्या क्रांतीमुळे संपूर्ण जग अत्यंत जवळ आले आहे. एका देशातील घटनांचे परिणाम दुसऱ्या देशावर होऊ लागले आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणात रोज काही ना काही महत्त्वपूर्ण घटना घडत आहेत. परिणामी आंतरराष्ट्रीय संबंधातील भाकीत कथन चुकीचा ठरण्याचा संभव असतो. यामागे आंतरराष्ट्रीय संबंधातील गतिशीलता, परिवर्तनशीलता कारणीभूत ठरली आहे. तथापि आंतरराष्ट्रीय परिस्थितीचा अभ्यास, शास्त्रीय अभ्यास व विश्लेषण करून भविष्यकथनाचे सामर्थ्य निर्माण करण्याकडे आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाची वाटचाल सुरू झालेली आहे असे म्हणता येईल. नंबर चार आहे वर्तनवादी दृष्टिकोन. तर वर्तनवादी दृष्टिकोन पाहताना आपल्याला Harold Lasswell, Newman, David Easton, Sigmund आणि कार्बेट या यांचे जे दृष्टिकोन आहे हे या वर्तनवादी दृष्टिकोनाचे समर्थक आहेत. वर्तनवादी दृष्टिकोनातून आधुनिक शास्त्रीय व विश्लेषणात्मक पद्धतीने आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास केला जातो. विशिष्ट आंतरराष्ट्रीय घटना व त्याला राष्ट्रांनी दिलेला प्रतिसाद याचा अभ्यास वर्तनवादी दृष्टिकोनातून केल्यास भविष्यातील एखाद्या समूहाचे परराष्ट्र धोरण कसे असेल, त्याची विशिष्ट घटनेबाबत भूमिका कशी असेल याबाबत भाकीत किंवा कथन करता येऊ शकते, असे वर्तनवादी समर्थकांचे मत आहे. आज आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अभ्यासात वर्तनवादी दृष्टिकोनाला विशेष महत्त्व आहे. या विषयाला अधिकाधिक शास्त्रीयता प्राप्त करून देण्यातही वर्तनवादी दृष्टिकोनाचे विशेष योगदान आहे. अशा प्रकारे आपण आंतरराष्ट्रीय स्वरूप, संबंधाचे स्वरूप याविषयी माहिती पाहिलेली आहे. तर तुम्हाला याविषयी काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. तसेच आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजे काय हा पण हा पहिल्या टॉपिकमध्ये पाहिलेला विषय आहे. तो तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही तो डिस्क्रिप्शन बॉक्समधून पाहू शकता. तर हां तर सर्वांनी व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
Thank you.